हंगासर एक स्वामी महाराज दोनी महाराज ते काय भितर हंगासर आनी आणि समाजाचे हितचिंतक समाजाचे समाजाचे वड बुजुर्ग मनीस या सम्रमात या कार्यावळीक मानान हांगासर येतले कारण हो दीद असा हो आमचो असा आमच्या जाणट्या पुर्वजांचो आसा जांच्याणी रान रावले दोंगर दरीनी रावले घली पालसणांनी रावले असो आमचा समाज सुंदर समाज काय नटलेलो समाज या या निसर्गाकडे आमचे वारीचे नाते सांगतात तांबडी कुंज मातयेकडे आमची नाळ ह्या मातयेन पुरले असे आम्ही सदांच सांगतात निसर्ग आमकां आपलो कसं दिसतात समाज आमकां आपलो कसं दिसता आमच्या पूर्वज दोगरान रावले, त्यांच्यानी गोरवां बगडा व्यवसाय बेस बरो सांभाळो आणि हे असतानाच काहीतरी सुजाण सुशिक्षित अशे जाणकार अनुभवी मनीस मुखार आयले तातुतले आवर्जून हा नाव घेतलो मनोहर बलुडोईफे त्या खाती ते ववरुरले आणि समाज स्थापन करण्या मुखार सरले पण हे एकट्याचे काम एकलो कोण करूच शकना ताका लागून त्यांची हातभार लागता तेनच तेच घडतं पण त्याच्याबरोबर आशिले बाबू झोरे बाबू होमाणे विठू खरवत विठोबा पिंगळे असे जे जाणकार आयज थोडे हयात असा थोडे हयात ना जे ना तांचे हांगासर तांच्यो फोटो पुजून त्यांच्या फोटोचे भावपूर्ण श्रद्धांजली सरदा, आमी दिल्या आणि हांगासर तांकां फुलां दिवन तांकां आर्गा ओंपल्यात अशा मनशांनी आमचं समाज उभो केलं लहानशे रोप लायले आणि होड झाले ते आम्हाला कळकूच ना ते हजारांनी वर्सां पुढे चलतले आणि हजारांनी वर्सां चलून हे वडले झाड घातले तितलशोच कोमरे पडत किती गरज असा ही आमची भूई ही आमची आम मनशा हे आमचे मनीसपण हे आमचं समाज